बघा तुम्हाला कुठंपर्यंत जमत नाही जमलं तर सांगा आपण तिथेही प्रयत्न करून तेही पूर्ण करून देऊ आणि ती वेदना त्यांनी त्यांची काळजात दाबून आपल्याला सांगितलं ही मागणीच नाही ते नाव आणि ते पुतळा इथं व बापा बोलताना ते बंदू बोलले म्हणून मी ते दादाला पण सांगितले इथं बाजूला घेऊन दादाला बोलतो किंवा जवळ घर असेल तर घरी जाऊन बोलतो मी समाजाच्या लेकरासाठी असता त्यांचं कुठं इथं घर गर असं घरीच जाऊन या विषयात बोलतो कारण माझ्या समाजासाठी मला कुठं जाऊन बोलणं अजिबात पण वाटत नाही तेही त्यांना एक भावपूर्ण कारण आतापर्यंत मला जेवढे जेवढे राज्यातले सांगितले मराठा आरक्षणाच्या आत्महत्याच्या पलीकडचे पण कारण ते तुम्ही राज्यात आणि जिल्ह्यात दाखवून दिले तुम्ही काय करू शकता दुसऱ्यासाठी हे तर आपलं घरातलं रक्त आहे पुरवठा त्यांना कमी पडणार नाही जिथं कमी पडत लेकर उघडे पडणार नाहीत हो या निमित्ताने माझा शब्द आहे शिक्षणासाठी वेळेस मी आता मला दोन घंट्याच्या तात्याला निरोप देतो की कोणी घेतलेत म्हणून राहायला तुमचा सभागृहाचा विषय बघा तुम्हाला पर्यंत जमत नाही जमलं तर सांगा आपण तिथेही तकतीनं प्रयत्न करून तेही पूर्ण करून देऊ सगळ्याच्या वतीनं सांगतो त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं म्हणून माझं गावकऱ्यांना हे करावं करा लागतं त्यांना वाटतं की कधी आम्ही आलोत गेलो त्या पाच ताई मला माझा भाऊ दिसावा म्हणून पुतळा असा हे तुम्हाला करावंच लागणार या ठिकाणी तिथं नकार कोणी आणू नका त्यांचं म्हणणं आहे कधी रस्त्यानं जर आम्ही चालवत आमचा भाऊ दिसावा आणि त्या छोट्या छोट्या लेकरांना त्यांचा बाप दिसावा आठवण म्हणून ही मागणी नाहीये ही भावना आहे त्यांची आणि ती वेदना त्यांनी त्यांची काळजात दाबून आपल्याला सांगितलं ही मागणीच नाहीये ते नाव आणि ते पुतळा इथं वापरू लागतो बोलताना ते बंदू बोलले म्हणून मी ते दादाला पण सांगितली जर त्यांना वाटत होत माझ्या मुळे ले लेकरांवरती असं गोष्टी झाल्या तशा गोष्टी झाल्या तुमच्याकडून असल किंवा कोणाकडून असेल तर ते सगळं मागं घ्यायचं तर त्यांनी मी आता बोलतो त्यांना इथं जाहीर येतात बोलण्यापेक्षा इथं बाजूला घेऊन दादाला बोलतो किंवा जवळ घरं असल तर घरी जाऊन बोलतो मी समाजाच्या लेकरासाठी चार चार पावलं सगळ्यांना मागे सरकारला लावी जर ती केशीस काय मागं होत असल्या पूर्ण तक मागं करून घेऊ संबंधितांचं तिथं काय लागत असेल तर ती सगळं करून घेतो मी सांगताना सांगितलं की त्यांना इथं बाजूला घेऊन बोलतो की या विषयात ही गोष्ट करावीच लागते नसता त्यांचं कुठं इथं घर असेल तर घरी जाऊन या विषयात बोलतो कारण माझ्या समाजासाठी मला कुठं जाऊन बोलणं अजिबात लहानपण वाटत नाही तीही त्यांना एक भावपुरून श्रद्धांजलीच ओके फाटलाला होईल आणि त्यांच्या जिथं जिथं अडचण येतात भाव मला जड जाता भाव लागला तुम्ही काय करणार मला मराठा समाजाच्या लेकरांच्या आत्महत्या रक्षणासाठी केले त्या घरी पण जड जातं बोला इथं पण मला बोलायला होत फक्त काम सांगा नाही केलं तर माझं लगाव तो नाही दाखवणार पण कारण आतापर्यंत मला जेवढे जेवढे राज्यातले सांगितले हा मराठा आरक्षणाच्या आत्महत्याच्या पण सामान्य लोकांनी त्यांचे साधे साधे विषय मला काय वाटत की मी सगळे पार पाडले नाहीत म्हणून पुरेचे पुरे पार पाडले तसं तुमच्या सभागृहासाठी सा राजेभवचं खूप मोठं ते स्वप्न होतं त्याच्यासाठी तुकड्यासाठी त्यांच्या स्वतःचे त्याला तर माजलगावकर कमीच नाही ती घराची भावना आहे त्यांच्या लेकरांचा त्यांचा बाप त्यांना त्या लेकरांना कधी बघायचा ते स्वप्न आपण पूर्ण करू शकत नाहीत माणुसकी माणूस आणि बाकीचे काय काय विषय असतील मदतीचे पण ते पण करायला तयार आहेत आणि मला वाटत नाही की माजलगाव कमी पडत माजलगाव दुसऱ्यासाठी कमी पडत नाही तर आपल्यासाठी काय कमी पडणार आहे कारण ते तुम्ही राज्यात आणि जिल्ह्यात दाखवून दिले तुम्ही काय करू शकता दुसऱ्यासाठी तर हे तर आपलं घरातलं रक्त चालित त्यांनाही कमी पडणार नाही ना, जिथं कमी पडत लेकर पडणार नाहीत घेऊन ना या निमित्ताने माझा शब्द आहे शिक्षणासाठी एखाद्या मी आता मला दोन घंट्याच्या तात्याला निरोप देतो की कोणी घेतलेत म्हणून म्हणजे आत्तापासून नोकरी लागेपर्यंत मोफत शिक्षणाला म्हणजे त्यांचे असं नाही की दावी पोतच केलं तिथून पुढं फीस मागितली ते जितकं शिकतील तितपर्यंत नोकरी लागेपर्यंत एक जणांकडे देतो मी एक दोन घंट्यात तुम्हाला वापस फोन करून सांगतो आपण सगळ्यांनी त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहा राजेंद्रजी भोके पाटील यांना दुःखद भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो थांबतो रामकृष्ण आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका